गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना welcome आजच्या माझ्या रॉयल shetkari 4281च्या ब्लॉगमध्ये. बघा, आता मी थेट चाललो आहे शेताला आणि हे बघा आमचा शेताचा रस्ता एकदम असा भारी आहे, पडायचा विषयच येत नाही. आणि आता चाललोय आता थेट शेताकड. आज मस्त, आज पावसाने बी साथ दिलेली आहे, उघाडीचा दिवस दिलेला आहे आज. आणि या उघाडीमध्ये आता ड्रिचिंग करायची, तर ड्रिचिंग करून घ्यावं म्हणलं. बघा रस्ता, आम्हाला रोज या रस्त्यावर कसरत करावं लागते, जाणं येणं करावं लागते. गेला एक रुपमा चाल. ते पावती बॅग. चाल ऋषी. आता चाललोय मित्रांनो शेताकड. आता जिकडे तिकडे आता सध्या फवाऱ्याचा आवाज येत आहे. आणि ये जगह बहुत खतरनाक है, ये एरिया बहुत सुनसान है. <laughs> हे बघा आमची कारभारी. ड्रेसिंगचं खत डोक्यावर घेऊन चालले. आणि चालू ठेवा असं. आणि आता चाललो आम्ही शेताकडे. आज पावसाने साथ दिली चांगली, आभाळ वातावरण आहे पण पाणी आलेलं नाही मित्रांनो. आज जायचं आहे शेताकडे थेट आणि आज पाठीवर आहे फवारा. आणि आज मी करणार आहे ड्रिचिंग. तर मी शेती केल्याच्या नंतर तुम्हाला त्या मी जे हळदीची ड्रिचिंग करणार आहे त्याचं तुम्हाला ते दाखवणार आहे हळद अगोदर आणि ड्रिचिंग केल्याच्या नंतर 15 दिवसाचा रिझल्ट तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर आता बघू, आता शेताकडे जायला वेळ होतोय, चला. किती काय बसली होती किती वेळ? हे बघा आमच्या शेतातला रस्ता. बघा मित्रांनो, सोलारचं मटेरियल येऊन पडलेलं आहे. हे बघा बैल. आता तरी पाणी नाही, आजच्या दिवस पाणी नाही, त्याच्यामुळे रस्ता चांगला आहे मित्रांनो. नाही तर याच्यावर पूर्ण पाय सटकतात ते गोट्याहून. बघा वाटण किती चिखल आहे मित्रांनो. आता जायचं, आता पूर्ण दिवसभर आता काम करायचं शेतात. आज हे जांभळा आवस, आज दिवसभर काम करायचं. आणि नॉनव्हेज तर खात नाही, आम्हाला काय सगळे दिवस सारखेच. आज आमोशा आहे तरी काही फरक पडत नाही, कारण की आम्ही साधं.
लोक टाकायत उगाच.
हो.
टाकता आज खत?
हो ना, दिलं.
घ्या टाकून.
तुम्ही टाकणार होते ना, काय झालं?
टाकायचं होतं पण मग कॅन्सल केली अशी तुड्यामुळं.
हां.
म्हणलं एखादी ड्रेसिंग करू.
हो ना, हो ना.
डबल मग.
ड्रेसिंग करता काय?
हां, जरासं कोट हे झालं की मग टाकतो.
हो. हो, टाका.
आता तुमचे कसे माणसं असतील तुमच्याजवळ.
हां.
हां, आमचं हां.
चौघं जण आहोत.
दोघं सांगा.
ठीक आहे, चौघं जण.
चौघं मग काय टेन्शन, चौघं म्हणजे बात बात होते.
बात एका घंट्यात मोकळं.
किती खते
म्हणजे प्रत्येक एकी हे चार चार गेल्या चार.
बरं बरं, एक वरून चाल ना.
येऊ नका.
हं?
लय खाली खाली.
काय वर घे की.